तर नमस्कार मित्रांनो, प्रियाला असं वाटतंय की ती त्या मांजरीसारखीच आहे जी डोळे मिटून फक्त दूध पिते आणि तिला असं वाटतं आपल्याला कोणीही बघत नाही. प्रियाला पण तसंच वाटतंय की आपल्याला कोणीही बघत नाही, आपण कसंही वागलं कसंही बोललं तरी धकून जात आहे. पण ती हे विसरते की तिच्या समोर एक सायली नावाची वाघीण आहे, जी वाघीण तिच्या प्लॅनची चिरफाड करणार आहे. तर मित्रांनो, मी संदेश तुमच्याकडे घेऊन आला आहे एकोणतीस जानेवारीचा ठरलं तर मग या मालिकेचा लेटेस्ट भाग. तर आजच्या भागामध्ये सायलीने लिटरली मित्रांनो सायलीने प्रियाला ते तोंडावर सांगितलं की मी तुझा प्लॅन कधीही यशस्वी होऊ देणार नाही आणि अर्जुन सरांची बायको फक्त मीच बनेल. मग प्रियाचे हाल काय झाले आणि त्याशिवाय रविराज आणि प्रतिमाला सुद्धा प्रियाच्या प्लॅनवर शंका आली आहे. तर आजच्या भागात काय घडलं हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला सायली कुसुम त्याला ठणकावून सांगत असते की काहीही झालं तरी प्रियाचा प्लॅन मी यशस्वी होऊ देणार नाही. ती जे माझ्या घरच्यांना त्रास देऊ बघते ना, ते घरचे माझे आहेत, ते घर माझं आहे आणि विशेष म्हणजे अर्जुन सर माझे आहेत, त्यांच्या नावाचे काळी माली गळ्यात घालण्याचा हक्क फक्त माझा आणि माझाच आहे. तिचा तो प्लॅन मी कधी यशस्वी होऊ देणार नाही. फक्त कुसुमताई तू माझ्यासोबत राहा. कुसुमताई सुद्धा ऐकून एकदम खुश होते. ती म्हणजे सायली, आत्तापर्यंत मी तुला मणिभाऊ सांगत होते, पण तू आज एक वाघीण निघाली, अशीच तू समोर चल, मी तुझ्या पाठोपाठच आहे असं म्हणत लगेच आत जाते आणि साखर आणून सायलीच्या हातात ठेवते. म्हणजे सायली, साखर का चांगल्या कामाची सुरुवात नेहमी गोडने व्हायला पाहिजे. आणि तेवढ्यात मित्रांनो मधुभाऊ घरात येतात. ते कुसुम त्याला सायलीला साखर देताना बघतात आणि ते म्हणतात, काय चाललंय, कसली बातमी आहे खुश एवढी गोड बातमी देतात तुम्ही एकमेकांना. तेवढ्यात कुसुमताई म्हणते, मधुभाऊ आपली सायली वापस आली आहे. त्यांना कळतच नाही की कुसुमताई काय म्हणते. ती म्हणते, अहो म्हणजे आधी कशी आपली सायली एकदम शांत होती, पण आता ती पूर्वीसारखी झाली आहे, चुकीच्या गोष्टींना ती आता बोलायला शिकली आहे आणि ती एकदम निडर झाली आहे. मधु म्हणतात, हो मला दिसतंच आहे. कुसुमताई म्हणते, हो तुम्हीच शिकवलंय ना, रडू नका, लढा, अगदी सायली तेच करणार. मग मधुभाऊ म्हणतात, मी जगाला लढायला शिकवलं होतं, ती घरच्यांनाच लढते. मग कुसुमताई म्हणते, हो पण घरची माणसं सुद्धा हट्ट करतात ना आणि चुकीचा हट्ट करतात, त्यांना वेळेस बोललं सुद्धा पाहिजे. मग मात्र मधुभाऊ फार चिडतात. ते म्हणतात, वा रे वा, तुम्ही दोघं खूप छान चाललंय, एकीने टोमणे मारायचे आणि दुसरीने ओरडायचं, असं म्हणत मधुभाऊ आल्या पावली वापस जातात. मग मात्र सायली कुसुमताई म्हणते, कुसुमताई तू कसं कशाला बोलली, त्याला राग आला असेल ना, वाईट वाटलं असेल. ती म्हणते, अगं नको काळजी करू, त्यांना काही वाईट वाटत नाही आणि त्यांच्या मनात कुठेतरी असणारच आहे, त्यांनी तुझं आणि अर्जुन सरांचं प्रेम बघितलंय, त्यांनाही वाटत असेल की आपण कुठेतरी चुकलोय, पण ते बोलत नाही, फक्त एवढंच. तू मात्र तुझ्या निर्णयावर ठाम राहा, मी तुझ्यासोबत आहे. आणि मित्रांनो, सुभेदारांच्या घरी अर्जुन अजूनही शांतपणे दुःखात बुडालेला असतो. चैतन्य बिचारा एका छानशा मित्रासारखा त्याची पाठराखण करतो आणि त्याला म्हणतो, अरे अर्जुन, तुझा हा रडलेला चेहरा मला बघवत नाहीये, तू ना एक काम कर, सायलीवहिनीला फोन कर आणि तिला तुझ्या मनातलं सगळं सांग की तू हे काय केलंय ते, आणि शांत डोक्याने विचार कर, तुम्ही दोघं काहीतरी याच्यावर निश्चितच मार्ग काढताल. पण बिचारा अर्जुन तो फोन वापस चैतन्य हातामध्ये देतो म्हणतो, यार मला नाही वाटत मी बोलू शकते, तेवढं धाडस माझ्यामध्ये नाही आहे, मी त्यांना प्रेमाचे वचन दिलं होतं आणि आता मी तेच पाळत नाही आहे, हे मला बोलू शकत नाही मी यांच्यासोबत. आणि सगळं ह्या दोघांचे मित्र आणि मित्रांनो, ह्या दोघा मित्रांचं बोलणं ती प्रिया नेहमीप्रमाणे चोरून ऐकत असते. तिला येतो राग. ती लगेच म्हणते ह्या चैतन्यात तोंड बंद केलं पाहिजे. ती लगेच आत येते आणि चैतन्य म्हणतो, चैतन्य हे काय चाललंय आणि तू आमच्या रूममध्ये काय करतोय? चैतन्य म्हणतो आमची रूम? ती म्हणते हो, तुला कळत नाही का, मॅनर्स नाही का? दोन नवरा बायको जेव्हा बोलतायत तेव्हा तू मध्ये बोलायला नाही पाहिजे. चैतन्य चिडत म्हणतो तुम्ही अजून नवरा बायको झाले नाही आहात. अर्जुनच्या खांद्यावरती हात ठेवते मित्रांनो आणि त्याला कुरळायला लागतंय. मग मात्र अर्जुन चिडतो आणि तो खांदा झडकतो. तिला आता दिसतंय, पण ती फार चॅप्टर आपल्याला माहिती आहे. ती लगेच त्याला इमोशनल ब्लॅकमेल करते. अर्जुन तू विसरू नको, तू हे वचन पूर्णाजीसाठी दिलंय आणि पूर्णाजी तब्येत अजून काही बरी झालेली नाही आहे. तुझं पुन्हा असं असं वागला तर पूर्णाची तब्येत पुन्हा खराब होऊ शकते. ह्या एक तास अर्जुन पुन्हा शांत बसतो आणि ती मनात विचार करते, अर्जुन मी तुला दिवसातनं चार ते पाच वेळेस हे लक्षात आणून देईल आणि तुझा वाघोबा ना त्याला पूर्णपणे मांजर करून टाकेल. मित्रांनो आता अर्जुनचं काय होणार याच्या तावडीत काय माहिती. आणि पुन्हा ती मनात विचार करते, ह्या लग्नाच्या बेडीतून तू कसा निसटतो तेच बघते मी, आणि तू काळजी करू नको असं ते अर्जुनला म्हणते. तू काळजी करू नको, तुझे घटस्फोटाचे कागद ना तर मी कोर्टात सबमिट करते, ती जिम्मेदारी माझी आहे, तू बिलकुल काळजी करू नको, तुझा घटस्फोट झालाच म्हणून समज. अर्जुन मात्र तिला रागाने बघत असतो. तिकडे पुन्हा सीन शिफ्ट होतो कुसुमताईच्या घराकडे. कुसुमताई सायलीला सांगत असते, sayliarjun पण तुझ्या मागे ठामपणे उभा होता, पण बिचारा आता पूर्णाजीच्या वचनामध्ये बांधला गेलाय. आणि मित्रांनो ह्या दोघी असे बोलत असतानाच पुन्हा एंट्री होते मधुभावांची. दोन मिनिटं होते येतात ते. ते पुन्हा म्हणतात की त्या अर्जुन सुभेदारला माझ्या केसपासून लांब राहायला सांग, मी त्याच्यापासून केस काढून घेतली आहे आणि मी आणि माझा दोषी वकील बघून घेऊ काय करायचं ते. एकदा की मी त्या केसपासून निर्दोष सुटलो की बघ मी काय करतो. मित्रांनो आपल्याला माहिती आहे दोषी वकील तर महिपती मिळाला आहे, मधुभावांच्या कधी हात लागणार तो. सायली त्यांना सांगायचा प्रयत्न करते की मी आणि अर्जुन सर तुमची केस चांगलीपणे बघतोय, हँडल करतो, पण तुम्ही काळजी करू नका. मात्र मधुभाऊ काही ऐकत नाही. उलटं कुसुम त्याला म्हणतात, कुसुम मी माझ्या वकिलाकडे चाललोय, पुन्हा पैसे घेऊन ते बाहेर पडतात. ते फक्त दोन दोन मिनटं ॲटी डायलॉग बोलायला तिथे आले होते, बस एवढं दिसतंय. आणि मित्रांनो सीन शिफ्ट होतो मग रविराजच्या घरी. खूप दिवसानंतर रविराज दिसलाय. रविराज प्रतिमा घरामध्ये बसले असतात आणि तेवढ्यात प्रिया तिथे येते. रविराज तिला पण म्हणतो, वा रे वा, म्हणजे शेवटी घर तुला आठवलं काय? मग ती म्हणते, अहो काय करणार, तिकडे पूर्णाजी आहे ना, तिची काळजी घ्यायला लागते. रविराज म्हणतो, अगं बाई तुझं अजून लग्न व्हायचंय, ते सासर व्हायचं तुझं, हे तुझं माहेर आहे ना, इथे थांबत जा ना काही काळ. पण ती म्हणते नाही नाही, मग पूर्णाची काळजी कोण घेईल? मग ती मित्रांनो तिचा प्लॅन म्हणजे ती ज्यासाठी इथे आली आहे ती फाईल काढते आणि रविराज म्हणते, पप्पा बाबा ही फाईल ना घटस्फोटाची आहे, याच्यात अर्जुन सायलीची सही पण आहे, फक्त डेट टाकायची आणि कोर्टात सबमिट करायची. मग रविराजला शंका येते, तो म्हणतो अगं ही फाईल तर अर्जुनने सबमिट केली पाहिजे ना.
अर्जुन खरंच लग्नाला मनापासून तयार झालाय का? प्रतिमा सुद्धा म्हणते तुला ही फाईल अर्जुनने दिली सबमिट करायसाठी? मग प्रियाला वाटतं आपलं भांडं उघडं पडेल. ते म्हणते हो, तुम्हाला वाटलं तर अर्जुनला विचारा, तो खरंच लग्नासाठी तयार झाला आणि त्यानेच ही फाईल मला दिली आहे. मग प्रतिमा म्हणते नाही नाही ठीक आहे ठीक आहे राहू दे. मग रविराज म्हणतो पण ही फाईल त्याने सबमिट केली पाहिजे होती ना, आणि ह्याला वेळ लागते बाळा, लगेच या गोष्टी घडत नाही. ती म्हणते बाबा मला माहिती आहे याला वेळ लागतो, तुम्ही तुमचं काम करा मात्र, कारण मला तुमच्यावर चांगला विश्वास आहे आणि माझ्या लग्नाचं हे गिफ्ट मी समजेल तुम्ही हे काम केलं तर. आणि ती पूर्णाजी गोळ्या औषध द्यायचं म्हणून बाहेर लगेच पडते. इकडे प्रतिमा आणि रविराज एकमेकांकडे बघतात आणि जशी प्रिया बाहेर येते मित्रांनो, तिथे नागोबा म्हणजे नागराज हा पण खूप दिवसांनी दिसला. तो तिला अडवतो, म्हणतो तो काकाला विसरली वाटतं, सुभेदारांच्या घरी गेली, आता सुभेदाराची सून होणार तू, पण एक विसरायचं नाही, या सगळ्यामध्ये माझा पण हिस्सा आहे. एकदा का तुझं त्या अर्जुनशी लग्न झालं की त्यांना लग्नाचं गिफ्ट म्हणून प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून घ्यायची आणि गुपचूप ती प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची. मग आता प्रिया चिडते, मी काय करायचं ते करेल, अजून लग्न झालं नाही आणि ते प्रॉपर्टीचं पण काय करायचं आपण नंतर बघूया. पण तुम्हाला कळतं का हो, तुम्ही सारखं माझ्या मध्ये मध्ये येतात, माझे जे प्लॅन आहेत ना ते मी शांतपणे डोक्याने लढवत आहे, त्यामुळे ते कधी फ्लॉप होत नाही. तुमच्या महिपत सारखं कधी झालंय का माझं, मी कधी तोंडावर पडले नाही. मग मही नागराजला म्हणते ती, इथून पुढे तुम्ही माझ्या मध्ये येऊ नका, डोसू नका, दादागिरी तर बिलकुल करू नका, मला जे करायचं ते करेलच मी. म्हणून ती त्याला बाजूला सारते आणि तिथून निघते आणि डायरेक्ट येते सायलीकडे. इथे जाम मजा आली मित्रांनो. सायली कपड्यावरच असते आणि तेवढ्यात प्रियाची टकटक दार वाजवते आणि सायली असा आवाज येते. सायलीला कळतं प्रिया आली आहे, पण ती डोळ्याला अश्रू दाखवत नाही, तर मस्त हसते, अरे वा प्रिया ये, कधी आलीस काय आलीस असं विचारायला लागते. मग मात्र प्रिया विचार करते, अरे इथे रडत नाहीये, म्हणजे हिला आमच्या लग्नाची बातमी अजून काय दिसत नाहीये. वा रे वा, काय भारी चान्स आहे, मीच हिला सांगते आमच्या लग्नाची बातमी. आणि मित्रांनो आपल्याला माहिती आहे की सायलीने आधीच ठरवलंय की हिने काही बोललं तरी कसं टॅकल करायचं ते. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. तर उद्याच्या भागामध्ये ते प्रियाला धुडकावून लावते. तर उद्याच्या भाग बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आणि यात तुम्हाला काय खटकलं कमेंट करा मित्रांनो. भेटूया पुढच्या भागामध्ये.